जय हिंद, जय शिवराय. मी जवान चंदू चव्हाण तुम्हाला सांगू इच्छितो की अन्यायाविरुद्ध लढा. एक सैनिक देशाचा 11 वर्ष सेवा करतो आणि त्यानंतर चुकीच्या पद्धतीने अधिकारी त्याला घरी पाठवतात आणि पेन्शनही काही देत नाही आणि कोणताही काही राज्यामध्ये त्याला नोकरी करण्याचा अधिकार नाही. म्हणूनच हा अन्यायाविरुद्ध लढा ही मोहीम मी पूर्ण अखंड महाराष्ट्रात सुरू करत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की जळगाव नगरीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 25 तारखेला देशाला संबोधित करतील. म्हणूनच हा सैनिक एका प्रधानमंत्री, देशाचे लोकनेते त्यांना विचारत आहे की सैनिकावर अन्याय होणारा अन्याय याला न्याय मिळेल का? म्हणूनच मी तुम्हाला विचारू शकतो की देशाचा 11 वर्ष सेवा करून आज माझ्यासोबत जो अन्याय झाला तो अन्याय योग्य आहे का? माझे प्रश्न पहिला एक की सीमा हैदर जी पाकिस्तानाहून येते दुश्मन देशामधून आणि तिला तुम्ही देशाचं नागरिक बनवता, त्या व्यतिरिक्त तिला अखंड नोकऱ्यांची ऑफर मिळते आणि तिला आता लोकांकडून तिला तिकीटसुद्धा मिळतंय रामदास साठवडी यांच्याकडून. म्हणजेच जी दुश्मन देशामधून येते अनलिगल पद्धतीने तिला तुम्ही देशात तिकीटसुद्धा देता, नागरिकसुद्धा बनवता, हे हिंदुत्व आहे का? त्या व्यतिरिक्त जो पाकिस्तानाहून आतंकवाद्या कारवाया करतात ते जेव्हा जिवंत पकडले जातात त्यांना देशामध्ये J&Kमध्ये गव्हर्नमेंट नोकरी देते, हे योग्य आहे का? त्या व्यतिरिक्त माओवादी जेव्हा समर्पण करतात त्यांना सत्कार केला जातो आणि त्यांना गव्हर्नमेंटमध्ये नोकरी दिली जाते, हे योग्य आहे का? आणि एक सैनिक जो देशाचं रक्षण करतो, दुश्मन देशामध्ये 3 महिने 21 दिवस सजा काटतो, त्याला तुम्ही पनिशमेंट देता, वारंवार पनिशमेंट देता आणि अधिकाऱ्यांकडून चुकीच्या पद्धतीने वरती पॉवरचा मिसयूज करून त्याला आज घरी पाठवलं जातं. त्याचा हा सुद्धा विचार केला जात नाही. त्याचं 15 महिन्याचं बाळ आज त्याच्यासोबत आहे आणि एक आतंकवादीसारखं त्याच्याशी ट्रीट केलं जातं. म्हणजेच एक अभिनंदन, जे विंग कमांडर अभिनंदन होते ते ऑफिसर होते, मग 2 दिवस पाकिस्तानमध्ये राहिल्यानंतर त्यांना देशात राष्ट्रपतीकडून प्रधानमंत्रीकडून त्यांना मेडल मिळलं जातं आणि एक सैनिक जो 4 महिने सजा काटतो त्याला फक्त शिक्षा मिळली जाते. म्हणजेच तुम्हाला सांगू इच्छितो की ब्रिटिश लॉ 1950 ॲक्ट, ज्यामध्ये अधिकारी एवढी पॉवर दिलेली आहे की ब्रिटिश लॉच्या माध्यमाने एका जवानाचं शोषण कशा पद्धतीने केलं जातं. म्हणजेच मला आज त्याच ॲक्टच्या माध्यमाने घरी पाठवलं चुकीच्या पद्धतीने. वारंवार मी पत्रव्यवहार केले तरीसुद्धा मला न्याय मिळाला नाही. म्हणूनच माझा हा लढा अखंड महाराष्ट्रात सुरू आहे, अन्यायाविरुद्ध लढा. जो सैनिक असतो ना तो देशाचं रक्षण करतो आणि त्या सैनिकावरच जर अन्याय होत असेल हे कुठेतरी थांबवा. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब 25 तारखेला जळगाव नगरीमध्ये येत आहे. माझं बी जळगाव गावातलं एक सामनेर गाव, छोटंसं गाव माझं, आणि तिथून माझे आईवडील वारले. माझं बालपण तिथं होतं, पण मी नंतर माझ्या बाबांकडे धुळ्याला शिकायला आलो. म्हणूनच मी हा चंदू चव्हाण तुम्हाला सांगू इच्छितो की सरकारच्या निषेधार्थ 15-20 दिवसापासून मी कंटिन्यू उपोषण करत आहे. न्यायासाठी न्यायाची भीक मागतो एक सैनिक, तरीसुद्धा न्याय मिळत नाही. म्हणून सरकारच्या निषेधार्थ हा चंदू चव्हाण परत परिवारासह उपोषणाला बसत आहे. त्यांना हा प्रश्न विचारला जाईल की हा सैनिक आतंकवादी होता का? एक 15 महिन्याचा बाळ त्यांना हा प्रश्न करणार आहे. त्यांची पत्नी सुद्धा त्यांना विचारेल की हा चंदू चव्हाण माझा पती आतंकवादी होता का? म्हणूनच हा सैनिक अखंड महाराष्ट्रात ही लढाई सुरू करत आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, मला न्याय हवा आहे, न्याय. फक्त सैनिक न्याय मागत आहे. जर न्याय मिळत नसणार तर माझा हा लढा पूर्ण देशामध्ये सुरू करत आहे. आणि मला एकच प्रश्न आहे की पाकिस्तानाहून सीमा हैदर येते, तिला तुम्ही नोकऱ्या देऊ शकता, तिला नागरिक बनवू शकता. त्या व्यतिरिक्त आतंकवाद्यांना तुम्ही आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांना तुम्ही नोकऱ्या देऊ शकता. त्या व्यतिरिक्त विंग कमांडर अभिनंदन पाकिस्तानाहून 2 दिवसात वापस येतो, त्याला तुम्ही मेडल देऊ शकता. आणि एक सैनिक जो 4 महिने सजा काटतो, पाकिस्तानच्या यातना सहन करतो, त्याला तुम्ही फक्त शिक्षा देऊ शकता. म्हणजे एका जवानाशी कशा पद्धतीने ट्रीट केलं जातं हे माझ्यावरून जिवंत उदाहरण आहे. पण हा सैनिक छत्रपती मावळ्याच्या धर्तीतला आहे, हा हारणार नाही आणि हा लढाई चालू ठेवणार आहे. म्हणून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उद्या 24 तारखेला आम्ही उपोषणाला बसत आहे जळगाव नगरीमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय.